मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
आता उरले फक्त गरबा खेळण्यासाठी 2 दिवस. जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदविण्याचे माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सातपूर भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांचे महिलांना आवाहन. नवरात्र उत्सवाचे आता फक्त 2 दिवस बाकी आहेत. अतिशय धूमधडाक्यात नवरात्र उत्सव साजरा झाला, मात्र गरबा खेळण्यासाठी महिलांकडे फक्त 2 दिवस उरले आहेत. त्यामुळे सातपूर विभागातील महिलांना बोलकर व तांबे कुटुंबियांनी आयोजित केलेल्या गरबामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असे आवाहन प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व भाजपा सातपूर महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी केले आहे. काल 8व्या दिवशी सौभाग्य लॉन्स येथे मोठ्या उत्साहात दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून एस्प्लायर ग्रुपचे संचालक सचिन जोशी, भाजपा सदस्य व सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे, सातपूर खानदेश मराठा मंडळाचे अध्यक्ष राजीव पाटील, अजय लगड, अजय थोरात यांच्यासह खानदेश मराठा मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महिलांना पैठणी, कुकर तसेच विविध पारितोषिके देण्यात आली. यावेळी सचिन जोशी सर यांनी मनोगत व्यक्त करताना बोलकर व तांबे कुटुंबे यांचे भरभरून कौतुक केले आहे. यापुढे प्रत्येकाने आपल्या आईचे नाव आपल्या नावासमोर लावावे असे आवाहनही सचिन जोशी सरांनी केले. या नवरात्र उत्सवाचे फक्त 2 दिवस शिल्लक असून सौभाग्य लॉन्स येथे गरबा खेळण्यासाठी जास्तीत जास्त महिलांनी यावे असे आवाहन प्रमुख मान्यवरांनी केले. तर शेवटच्या दिवशी भव्य लकी ड्रॉ पद्धतीने महिलांना भरघोस पारितोषिके देण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर व CA Manoj तांबे यांनी सांगितले आहे.
दिल थाम के बेटे. कुपन क्रमांक 2052, तनिष्काताई शिरसाट आहे. तनिष्काताई शिरसाट. कुपन क्रमांक देवयानी सोनवणे, देवयानी सोनवणे, मोबाईल नंबर.
बोल अंबे माते की. सप्तशृंगी महिला मंडळातर्फे मी पहिले तर मी ताईंचं अभिनंदन करेल की पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने महिलांचा दांडिया बघत आहे. मी एवढ्या ठिकाणी जात असतो, पण फक्त एक्सक्लुझिव्ह महिलांसाठी दांडिया हा मी पहिल्यांदा पाहते. जोरदार एकदा ताईंसाठी, दादासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आणि be the change you wish to see in the world. Navratra चालू आहे. नवरात्र म्हणजे तुम्हा सर्व स्त्रियांचा, आमच्या बहिणींचा हा उत्सव असतो, त्यांचा सन्मानाचा उत्सव असतो. आज आपण या स्टेजवर एक बदल करूया असं मला वाटतंय. तो बदल असा आहे, जसं मी माझ्या नावामध्ये नेहमी आईचं नाव लावतो, जसं माझं नाव आहे सचिन उषा विलास जोशी, आईचं नाव हे मी नेहमी ठेवलेलं आहे. त्या आजपासून आपण इथल्या सर्व भावांना विनंती करू की तुम्ही तुमच्या नावामध्ये आईचं नाव लावून एक नवीन आपण या मंडळातर्फे एक नवीन पायदंडा, एक नवीन उपक्रम सुरू करूया असं मला वाटतंय. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या नावामध्ये आईचं नाव लावू शकता. तुमचं नाव, मग आईचं नाव, मग नवऱ्याचं नाव आणि नवऱ्याचं आडनाव. जसं आता मी ताईंना, ताई तुमचं नाव नवीन पद्धतीने सांगा, तुमचं नाव, आईचं नाव, मग आपल्या हसबंडचं आणि मग आडनाव. आपण या तर्फे नवरात्री उत्सव खऱ्या अर्थाने साजरा करूया. आणि ओके, जे लहान मुलं स्टुडंट आहेत त्यांनी हात वरती करा. विद्यार्थ्यांनी, कॉलेजचे, स्कूलचे सगळ्यांनी हात वरती करा. आ बाप रे बाप, किती जण आहेत तिथं. सगळ्यांनी या पद्धतीने आजपासून सोशल मीडियात असं नाव लावायचं. करा ना बदल. तर आपण काही सुरुवात करूया इकडून. ताई, तुमचं नाव?
माधुरी शोभा गणेश कोलकर.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नाव घेण्याची नवीन पद्धत आहे असं मी म्हणेल. आणि मी बहिणींना म्हणेल, तांबे वहिनी, तुम्ही सुद्धा आपल्या नावामध्ये आईचं नाव लावून आपण सप्तशृंगीचा हा गजर सुरुवात करूया.
जान्हवी अंजना सुनीता मनोज
खूप छान, खूप छान. आणि एक बनेल स्टुडंट, तू ये आता वरती पटकन, तुमच्या कोणी पण आहे. हा ये, हिला घ्या वरती. हा, आता तुझं नाव, पूर्ण नाव सांगायचं. पूर्ण नाव म्हणजे काय? तुझं नाव, मग आईचं नाव, मग बाबांचं नाव, मग आडनाव. ओके.
त्रिशा राहुल.
राहुलच्या आधी आपल्याला बाबांचं नाव, आधी आईचं नाव सांगायचंय. बघा कशी सवय पडली असते आपल्याला. तुझं नाव?
त्रिशा.
आईचं नाव?
कविता.
हा.
राहुल.
हा?
शिंदे.
क्या बात है, वाव! या पद्धतीने आपण आईचा, स्त्रीचा, सर्वांचा सन्मान करूया. मी ताईंचं मनापासून अभिनंदन करेल. 10 दिवस हा जागर तुम्ही चालू ठेवलाय. खूप खूप तुम्हा सर्वांना शुभेच्छा. माधुरताई.
नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आपल्या प्रभाग 10 मधील सामाजिक कार्यकर्ते गणेशभाऊ बोलकर, मनोजभाऊ तांबे, तसेच प्रभाग 10च्या माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर आणि सातपूर महिला आघाडीच्या भाजपच्या अध्यक्षा जान्हवी तांबे या दोघांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी हा नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करत आहोत. आपल्या या जोडीनं या परिसरामध्ये गर्दीचा उच्चांक गाठला. आम्ही पण काम कार्यक्रम करत असतो, परंतु बोलकर साहेबांनी आणि तांबे साहेबांनी आमच्याकडे महिला शिल्लक ठेवल्या नाही. सर्व महिला ज्या आहे त्या दांडिया खेळण्यासाठी सौभाग्य लॉन्समध्ये येतात. अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी या दोघांनी केलेलं आहे. मी नेहमी बोलकर साहेब आणि तांबे साहेब नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. यांना या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, आपण जे कार्य, जे सामाजिक काम या भागामध्ये उभं केलेलं आहे किंवा करत आहात, असंच काम येणाऱ्या काळामध्ये सतत आपल्या हातून घडो अशी परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो आणि यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सप्तशृंगी महिला मंडळ आयोजित नवरात्र उत्सव निमित्त भव्य गरबा व दांडिया उत्सवसाठी आलेल्या सर्व महिला भगिनींचे सहर्ष स्वागत. आयोजक.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.